सुरक्षित शहरं म्हणजे फक्त कायदे नाहीत, तर मजबूत आणि सक्षम व्यवस्था. हे आपलं पिंपरी चिंचवड आहे, जिथे वाढती लोकसंख्या आणि वेगानं बदलतं शहरी स्वरूप स्वतंत्र प्रशासनाची गरज स्पष्टपणे समोर आणत होतं. याच गरजेशी ओळख ठेवत दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी पिंपरी चिंचवड स्वतंत्र पोलीस आयुक्तालय अस्तित्वात आलं. या निर्णयामुळे शहरासाठी स्वतंत्र कायदा सुव्यवस्था यंत्रणा उभी राहिली आणि सुरक्षेच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा टप्पा गाठला गेला. याच पुढच्या टप्प्यात चिखली इथे नवीन, प्रशस्त आणि अद्ययावत पोलीस आयुक्तालयाच्या इमारतीचं भूमिपूजन माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते झालं. लवकरच अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेलं पोलीस आयुक्तालय या ठिकाणी उभं राहील आणि शहराच्या सुरक्षेला अजून अधिक बळ देईल. याचबरोबर न्यायासाठी हक्काची आणि सुसज्ज जागा मिळावी म्हणून पिंपरी चिंचवड न्यायालय संकुल उभारण्यात येत आहे. हे संकुल पक्षकार आणि वकील बांधवांसाठी शहरातच न्याय उपलब्ध करून देणारं एक महत्त्वाचं केंद्र ठरणार आहे. हे सर्व निर्णय शक्य झाले आमदार maheshdada लांडगे यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वामुळे, ज्यामुळे पिंपरी चिंचवड सुरक्षा आणि न्यायाच्या बाबतीत एक सक्षम शहर म्हणून पुढे जात आहे. आपलं पिंपरी चिंचवड सुरक्षित, सक्षम आणि न्यायपूर्ण शहराकडे वाटचाल. म्हणूनच या आणि अशा विविध लोकाभिमुख प्रकल्पांसाठी प्रभाग क्रमांक चार म्हणजेच दिघी बोपखेल इथे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून श्री uday dattatraygaikwad, श्री कृष्णा भिकाजी सुरकुले, सौ श्रुती विकास डोळस आणि सौ हिराबाई नानी घुले सज्ज आहेत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमदार maheshdada लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहराच्या शाश्वत विकासासाठी या उमेदवारांना गरज आहे ती आपल्या विश्वासाची, आशीर्वादाची आणि भक्कम पाठिंब्याची. चला तर मग भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करूया. सर्वांच्या सोबतीनं सर्वांचा विकास.
प्रभाग क्रमांक चार दिघी बोपखेल भारतीय जनता पार्टीच्या पॅनलच्या माध्यमातून जे चार उमेदवार आहेत त्यामध्ये आमच्या श्रुतीताई विकास डोळस, त्यामध्ये आमचे माजी सैनिक कृष्णाजी भिकाजी सुरकुले, त्यानंतर आमच्या हिरानानी गोवर्धन घुले, त्यानंतर आमचे उदय शेठ dattatraygaikwad हे चार उमेदवार कमळ या चिन्हावर उभे आहेत. आपण सगळ्यांनी कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्यावी.